प्रभाग 1मधून महिलेमध्ये रेखा प्रल्हादराव सरोदे आणि सर्वसाधारणमधून मालती मधुकरराव पाठक अशा दोन्ही महिला उमेदवार आम्ही दिलेले आहेत. प्रभाग क्रमांक 2मध्ये रत्नमाला राकेश साळवे अनुसूचित जातीमधून महिला आणि सर्वसाधारण माजी म्हणजे जे आत्ता सध्याचे नगरसेवक आहेत शेख इम्रान शेख बशीर त्यांना परत आपण उमेदवारी दिलेली आहे. वॉर्ड क्रमांक 3मध्ये नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गातून सय्यद राज सय्यद अहमद सय्यद नूर बेलदार आणि सर्वसाधारण महिलामधून पठाण नाजिया जुनेद खान यांना आपण उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 5मधून 4-4मधून नागरी मागासवर्गीयाचा प्रभाग याच्यामध्ये नवनाथ सुखलाल गायकवाड आणि महिलेचा निर्णय अद्याप व्हायचा आहे, झालेला नाही, तो उद्यापर्यंत आम्ही निर्णय घेऊ. वॉर्ड क्रमांक 5मध्ये सर्वसाधारण महिला मनीषा प्रदीप कुमार रेदासनी आणि सर्वसाधारण म्हणून राहुल सुखदेव लंगडे. 6मधून लताबाई अच्युतराव लाटे, सर्वसाधारणमधून शेख मस्जिद इब्राहिम. महिला वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 7मधून महिला वैशाली प्रशांत शेट्टे आणि सर्वसाधारणमधून विजय राजेभाऊ शिंदे. प्रभाग क्रमांक 8मध्ये महिलामध्ये यास्मिन रफिक तांबोळी तार. प्रभाग क्रमांक 9मधून OBCमध्ये मोहसिन जलील बागवान आणि सर्वसाधारण महिलेमधून सुरेखा प्रल्हाद होके. प्रभाग क्रमांक 10मध्ये घाडगे राधिका रोहन महिलामधून आणि सर्वसाधारणमधून दिनकर भगवानराव होके. प्रभाग क्रमांक 11 OBC महिला कोमल प्रशांत वारकड आणि सर्वसाधारणमधून मतीन अहमद शेख. वॉर्ड प्रभाग क्रमांक 12मध्ये अनुसूचित जातीच्या महिला बनसोडे उषाताई महादेव आणि सर्वसाधारणमधून सय्यद रफिक अली.
वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 13मध्ये अनुसूचित जातीतून सुदामती सुधाकर पौळ आणि सर्वसाधारण महिलामध्ये रेहानबी हरून शेख असे 13 प्रभागातले 25 उमेदवार आम्ही जाहीर करतो. एक दोन दिवसात आम्ही जाहीर करू. राहिलेला या नगरपालिकेमध्ये झालेली आहेत, ती सगळ्यांच्या समोर आहेत आणि त्याच पद्धतीनं भविष्यकाळात माजलगाव शहराचा सर्वांगीण विकास करायचा त्या बाबतीत एक जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत जनतेसाठी आणि कुठली कामं 5 वर्षात आमची सत्ता आल्यानंतर आम्ही करणार याचं स्पष्ट चित्र आम्ही जनतेच्या समोर ठेवणार आहोत. आणि मला या ठिकाणी खात्री आहे, विश्वास आहे की माजलगावची सुजाण जनता यावेळेस निश्चितपणानं राष्ट्रवादीला एकतर्फी कौल देईल आणि राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका देईल असा सार्थ विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझं निवेदन संपवतो. आता जर काही प्रश्न असतील तर स्वागत आहे त्याचं.
आता आपण जे आहेत नगरसेवक जे निवडलेत आपण दादा, ते एकंदरीत उमेदवार जे निवडलेत काही गुंड प्रवृत्तीचे आहेत, काही बोगस कामे करणारे आहेत.
युती संदर्भात विचार.
वार्ड क्रमांक 2
जे काही ज्या नगरसेवकांनी सहाल चाऊसला पाय उतार करण्यासाठी आम्हाला मदत केली होती त्याच वेळेस त्यांनी आश्वासन घेतलं होतं की आम्हाला पुढच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही तिकीट दिलं पाहिजे आणि त्यावेळेस ते आश्वासन द्यावं लागलं होतं. त्यामुळं ठीक आहे, काही एक दोन उमेदवाराच्या नाही गुंट बरोबर आहे, ते बोगस काम कुठं झालं असेल तिच्या तक्रारी तुम्ही जर केल्या असतील तर त्याच्या करेक्टिव्ह ॲक्शन आपण घेऊ, त्याच्याबद्दल काही हे नाही आहे.
गुंड प्रवृत्ती आहेत आणि बोगस कामं करणारे म्हणजे केलं तक्रार तुमच्याकडे होती ना एकंदरीत.
परंतु सर्वसाधारणपणे सगळेच उमेदवार हे
नाही, बाकीच्या उमेदवार म्हणजे आहे चांगले, पण जे आहेत ते सांगा तुम्ही.
चांगले देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नावासकट सांगितलं तुम्ही वार्ड क्रमांक 2चं.
ठीक आहे ना, मग एखादा असू शकतं ना, एखादा अपवाद असतोच नेहमी, नियमाला अपवाद असतो तसा एक अपवाद असेल कदाचित.
दादा, चाऊस ज्यावेळेस पाय उतार झाले नगरपालिकेचे, त्यानंतर आपण शेख मंजूर
आपण उपाध्यक्ष असताना मुंडेताईच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि नंतर जेव्हा रितसर नगराध्यक्षपदाची निवडून झाली त्याच्यानंतर शेख मंजूर.
ज्यावेळेस अध्यक्ष झाले होते त्यावेळेस तुम्ही घोषणा केली होती की नगरपालिकेचा कारभार हा पूर्णपणे पारदर्शक होईल. त्यानंतर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार नगरपालिकेमध्ये आणि त्याची राज्यस्तरीय चौकशी ही स्थापित करण्यात आली होती, याबाबत आपलं म्हणणं काय?
अजिबात नाही, हे सगळं नाही नाही नाही, असा काही प्रकार नाही आहे. नगरपालिकेमध्ये जी काही कामं झालेली आहेत ती खुल्या पद्धतीनं, टेंडर पद्धतीनं, जे सरकारचा नियम आहे आणि बिलं देताना थर्ड पार्टीचं ऑडिट कंपल्सरी असल्याशिवाय एक रुपयाचंही बिल आम्ही काढलेलं नाही, ते आम्ही पाळलेलं आहे ते बंधन. आणि राज्यस्तरीय वगैरे कुठलीही चौकशी माझ्या तरी माहितीत सध्या प्रलंबित नाही.
5 सदस्यीय प्रलंबित आहेत दादा.
नाही नाही
5 सदस्यीय समिती जी राज्य शासनाने तयार केली होती.
नाही, माझ्या तर माहितीत तसं काही नाही आहे. पूर्वीच्या काळात ते झालेलं होतं.
नाही नाही, त्यानंतरची आहे, भोसलेंच्या काळात.
नाही, अजिबात नाही. नाही नाही, अशी काही चौकशी समिती नेमलेलं मला तरी माहीत नाही.
दादा, थर्ड पार्टी ऑडिटमध्ये सध्या डबल डबल कामं झालेले आहेत, म्हणजे कामं झाले नाही त्या ठिकाणी.
तर थर्ड पार्टी ऑडिट हे इंजिनिअरिंग कॉलेज किंवा पॉलिटेक्निक गव्हर्मेंट कॉलेज यांचं केलेलं आहे.
नाही, थर्ड पार्टी संस्था पॉलिटेक्निक कॉलेज बीडनं केलेले आहेत ऑडिट.
आणि आता तुम्ही थर्ड पार्टी ऑडिटवर विश्वास ठेवणार नाही तर मग कोणाकडनं करून घ्यायचं, हा प्रश्न आहे ना.
नाही नाही, थर्ड पार्टी ऑडिट
जसं रितसर एखादं बिल देण्यापूर्वी थर्ड पार्टीचा ऑडिट रिपोर्ट क्वालिटीच्या बाबतीत, क्वांटिटीच्या बाबतीत घेतला जातो, तेवढंच एक माध्यम आहे आपल्याला चेक ठेवण्याचं.
नाही दादा, कामाबद्दल नाही, कामाची क्वालिटी कशी असेल, परंतु त्या ठिकाणी कामच झालं नाही, तेच काम.
त्याने रस्ता खराब झाल्यानंतर पृष्ठभाग जो असतो फक्त 2 ते 3 इंचाचा पृष्ठभाग, ते सुद्धा रितसर काम आपल्याला घेता येतं. म्हणजे पूर्वी सिमेंट रस्ता झाला आहे पण आत्ता थोडासा नादुरुस्त झाला आहे किंवा खड्डे पडलेत, त्या ठिकाणी एक 3 इंचाच्या लेअरची सुद्धा काही कामं झालेली आहेत. त्याच्यामुळं ती काही बोगस आहेत असं नाही, ती कामं नव्याने झाली, त्याचं थर्ड पार्टी ऑडिट झालं आहे, त्यामुळं म्हणजे शंका घ्यायचं काही कारण नाही.
नाही, शंका नाही, इथं नालीच नाही, तिकडची नाली केली, हीच नाली दाखवली
आता असं इथं तिथं असं काही त्याचं उत्तर मला देता येणार नाही.
नाही आहे दादा, मी सांगतो तुम्हाला
ऐका ना, ज्या
असे तर भरपूर प्रकरण आहेत दादा.
आहे.
असे प्रकरणं असतील तर त्याची रितसर त्याची तक्रार व्हायला पाहिजे होती, परंतु मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतोय की एक रुपया ऑडिटशिवाय झालेलं नाही.
दादा, आता प्रश्न एक होता असा प्रश्न, अध्यक्षपदाचे उमेदवार
हां जी, नसतं, पक्षात योगदान असतं. जेव्हा आपण उमेदवारी देतो तेव्हा त्या संस्थेतलं योगदान आपण बघत नाही.
नाही, संस्थेचं.
तो पक्षाचं अध्यक्ष म्हणून त्यांनी यशस्वीरित्या काम केलेलं आहे. आणि